shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू संस्कृती आणि परंपरेत दीप प्रज्वलन हा खूप मोठा आणि महत्त्वाचा संस्कार आहे. दिवाळीत दिव्यांचा उत्सव साजरा केला जातो. देवांची पूजा करताना आपण दररोज सकाळी आणि संध्याकाळी देवासमोर दिवा लावतो. नवरात्रात किंवा विशेष अनुष्ठानाच्या वेळेस चोवीस तास आपण दिवा प्रज्वलित ठेवतो. कोणत्याही पूजेची सुरुवात करण्यापूर्वीच सुरुवातीला एक बाजूला दिवा लावला जातो. पूजा करण्याचा घेतलेला संकल्प पूर्ण होईपर्यंत तो दिवा प्रज्वलित राहावा, स्थिर राहावा ह्याकरता आपण अग्निदेवाला प्रार्थना देखील करतो. दिवा हा ज्ञानाचा प्रतीक मानला जातो, दिव्याला प्रकाशाचा प्रतीक मानला जातो आणि दररोज जेव्हा आपण देवासमोर दिवा प्रज्वलित करतो त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहते आणि आपल्या घरामध्ये असणारं सर्व दारिद्र्य, सर्व दोष नष्ट होतात. एवढं महत्त्व आहे दिव्याचं. आणि जर आपल्याला श्रीमंत व्हायचं असेल तर आपण जेव्हा सकाळ संध्याकाळी देवासमोर दिवा लावतो तेव्हा आपल्याला त्या दिव्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारं सर्व दारिद्र्य, सर्व संकट, सर्व कर्ज, सर्व दोष नष्ट होऊन चहूबाजूने आपली भरभराट होईल. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने करायचा आहे. त्याबद्दल अतिशय महत्त्वाची आणि सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपली प्रगती कुठेतरी थांबते. म्हणजे आपण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. पैसा तर येतो आपल्या घरामध्ये, पण काही ना काही कारणास्तव खर्च एवढा वाढला आहे की तो पैसा जो आलेली लक्ष्मी आहे ती आपल्या घरात स्थिर राहत नाही. म्हणजे तुम्ही बाजारात गेले, तुम्ही पन्नास रुपयाचा खर्च करायला गेले असतील आणि तुमचे पाचशे रुपये खर्च होत असतील. म्हणजे आपल्या हातामध्ये अलक्ष्मी असल्यामुळे हे घडत असतं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अलक्ष्मी आहे त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये पैसा हा स्थिर राहत नाही. तर आपल्या घरामध्ये जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होण्याकरता आणि त्याचबरोबर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळण्याकरता आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपण कधीपासून करू शकतो? तो तुम्ही कोणत्याही मंगळवार, गुरुवार किंवा शुक्रवार ह्या तीन दिवसांपैकी कोणत्याही एका दिवसापासून हा उपाय करायला सुरुवात करू शकतात, कारण हे तिन्ही दिवस जे आहेत ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत.
आता हा जो आपण उपाय करणार किंवा ही जी सेवा आपण करणार ती कोणत्याही एका वेळेसच आपल्याला करायची आहे. म्हणजे जर तुम्ही आता गुरुवारपासून तुम्ही सुरू केलं, गुरुवारपासून तुम्ही ही सेवा करायला सुरू केली, म्हणजे जर तुम्ही सकाळी करायला सुरुवात केली तर प्रत्येक दिवस तुम्हाला दररोज सकाळीच करायचं आहे. किंवा तुम्ही संध्याकाळी सुरू केली तर तुम्हाला दररोज संध्याकाळी ही करायची. ही जी सेवा ही एक्केचाळीस दिवस करायची सेवा आहे. पण एक्केचाळीस दिवस व्हायच्या अगोदरच तुम्हाला प्रचिती येईल की तुम्ही ज्या पण मनामध्ये इच्छा धरून हा उपाय करतायत किंवा ही सेवा करतायत ती शंभर टक्के पूर्ण झालेली असेल. फक्त तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे, कोणत्याही एका वेळेसच आपल्याला दररोज ती सेवा करायची. जर तुम्ही सकाळी करत असतील तर सकाळी करा, संध्याकाळी करणार असेल तर एक्केचाळीस दिवस संध्याकाळीच तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा लागणार आहे. तुम्ही दिवा मातीची पंती घेऊ शकतात किंवा तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा वापरताय तो घेतला तरीही चालणार आहे. आणि त्याच्यामध्ये जे आपल्याला दोन वातीची एक वात करून टाकायची आहे, लांब वात टाकायची आहे. आणि ह्या उपायाकरता आपल्याला किंवा ह्या सेवेकरता आपल्याला गाईचं तूपच टाकायचं आहे. कारण कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा जी मन मनोकामना पूर्ण करण्याकरता, इच्छापूर्तीकरता किंवा धनप्राप्तीकरता केली जाते त्याच्यामध्ये नेहमी गाईचं तूपच वापरलं जातं. तर हा जो दिवा आहे आपल्याला देवघरामध्ये आपल्या माता लक्ष्मी समोर प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि दिवा प्रज्वलित झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला दालचिनी टाकायची आहे. दालचिनी ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, पण अखंड दालचिनी आपल्याला नाही टाकायची आहे. एक्केचाळीस दिवस पुरेल एवढी आपल्याला दालचिनीची पावडर तयार करून ठेवायची. तुम्ही बाजारातून विकतसुद्धा आणू शकतात. आणि अगदी चिमूटभर जी आहे दालचिनीची पावडर आपल्याला दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि हा जो दिवा आहे जो आपण देवघरासमोर माता लक्ष्मी समोर प्रज्वलित केलेला आहे त्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला तिकडेच आसन घेऊन बसायचं आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीला हात जोडून परा प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य नष्ट होऊन माझ्या घराची चहूबाजूने भरभराट ही झाली पाहिजे. त्याचबरोबर जो आपण दिवा प्रज्वलित केला आहे तिथे आपल्याला एक सेवासुद्धा रुजू करायची आहे. म्हणजे आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे, एक वेळा आपल्याला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, एक वेळा आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचं आहे, एक वेळा आपल्याला विष्णू गायत्री मंत्र हे म्हणायचं आहे. आता ह्या सर्व सेवा तुम्हाला कुठे मिळतील, तर जर तुमच्याकडे स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये तुम्हाला ह्या सेवा मिळून जातील. आणि जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूब किंवा गुगलवर सर्च केलं तरी तुम्हाला सहज हे मिळून जाईल. आता ही जी सेवा आपण सुरू केली आहे, म्हणजे जर तुम्ही गुरुवारपासून सुरू केली असेल, समजा तुम्ही गुरुवारी सकाळी सुरू केली असेल तर एक्केचाळीस दिवस तुम्हाला सकाळी दररोज सकाळी ही सेवा करायची. म्हणजे दररोज सकाळी तुम्हाला दिवा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये दोन वातीची एक वात टाकून त्याच्यामध्ये गाईचं तूप टाकायचं, त्याचबरोबर थोडीशी दालचिनीची पावडर टाकायची आणि त्यानंतर आपण हे जे चार सेवा आहेत त्या त्या दिव्यावर करायच्या आहेत. किंवा जर तुम्ही संध्याकाळी करणार असेल तर एक्केचाळीस दिवस तुम्हाला ही सेवा संध्याकाळी करायची आहे. अतिशय उच्च कोटीच्या ह्या सेवा आहेत ज्या आपण दररोज केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होणार आहे आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व आर्थिक अडचणींपासून आपल्याला मुक्तता मिळणार आहे. तुम्हाला स्वतःहून अनुभव येईल. एक्केचाळीस दिवस पूर्ण व्हायच्या अगोदर तुम्हाला स्वतःहून अनुभव येईल की तुमच्या घरामध्ये धनासंबंधित जेवढ्या पण समस्या होत्या त्या कमी झालेल्या आहेत आणि तुमच्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे झालेले आहेत. अतिशय प्रभावी असा उपाय म्हणून प्रत्येक जणाने करा, तुम्हाला खूपच चांगला असा त्याचा परिणाम मिळणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.